नमस्कार, आपण ऐकतोय सौ मनीषाताई अभ्यंकर लिखित साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आजचा भाग आपला चालला एकोणतीसावा आणि दोहे आहेत बावीस ते चोवीस. मोक्षप्राप्तीसाठी कबीरांनी ईश्वराच्या नामाचं स्मरण करून ईश्वराला शरण गेलं पाहिजे असं सांगितलंय. मग हा ईश्वर कोण ते सांगताना कबीर बावीसाव्या दोह्यात सांगतायत की
राम पियारा छांड करी करे आन का जाप, बेसवा केरा पूत जू कहे कौन सु बाप. राम पियारा छांड करी करे आन का जाप, बेसवा केरा पूत जू कहे कौन सु बाप.
कठीण शब्दांचे अर्थ प्रथम आपण बघूयात. पियारा, पियारा म्हणजे प्रिय, आन अन्य, जाप जप, केरा कोणाला, जू जो. दोह्याचा अर्थ बघूयात. जी व्यक्ती प्रिय रामाचं म्हणजे परमात्म्याचं नाव सोडून अन्य कोणाचं तरी नाव जपतं तिची स्थिती वेश्येच्या मुलासारखी आधारहीन होते. तो कोणाला आपला बाप म्हणणार? रामच ब्रह्म आहे, तो जगाचं कारण आहे. मग रामाला सोडून अन्य कोणाला बरं जगतपिता म्हणता येईल? शरणागत होऊन ईश्वराची भक्ती करावी हे ठीक आहे, पण कोणत्या ईश्वराची भक्ती करायची? कारण राम, कृष्ण, पांडुरंग, विष्णू, गणपती असे अनेक देव आहेत. मग त्यातील कोणता देव शरणागताला आधार देतो असा प्रश्न मनुष्यांच्याकडून विचारला जाऊ शकतो. मग कबीर त्याचं उत्तर देत आहेत की राम पियारा म्हणजे प्रिय रामाला सोडून इतर देवतांची भक्ती करण्याची आवश्यकता नाही. अर्थातच कबीरांचा राम म्हणजे परमात्मा आहे, आत्माराम आहे. मग ईश्वराला शरण जायचं म्हणजेच परमात्म्याला शरण जायचं. परंतु मनुष्य विषय सुखाच्या मागे लागलेला असतो. तो कर्माचं फळ प्राप्त व्हावं म्हणून नाना देवतांच्या मागे लागतो. कारण अशा क्षुद्र देवतांच्याकडूनच कर्माचं फळ लगेच मिळतं. वास्तविक सर्व देव एकच आहेत. कोणालाही नमस्कार केला तरी तो त्या एका परमेश्वरापर्यंत जाऊन पोचतो. मग असं असताना कोणत्याही देवतेची भक्ती करण्यास काय हरकत आहे अशी शंका मनात उद्भव पाव उद्भवते. मग ज्ञानदेवांनी त्याला उत्तर दिलेलं आहे की ही गोष्ट जरी खरी असली तरी भक्ती करणाऱ्याचा तसा भाव पाहिजे. कोणत्याही देवतेची भक्ती केली तरी त्वमेव केवलम करता असी, त्वमेव केवलम धरता असी असा भाव मनात असेल तरच ती परमात्म्याची भक्ती होते.
देवो देवी मीची पाही, हाही निश्चय त्यासी नाही, भावो ते ते ठाई वेगळा धरिती.
देवांतरातून मीच आहे हा निश्चय देखील त्याचा नसतो. मग त्या त्या देवतांविषयी त्याची भिन्न भिन्न समजूत असू शकते. मग विद्या देणारा गणपती, धन देणारी म्हणून लक्ष्मी अशी भावना धरून त्यांची भक्ती केली की परमात्म्याची भक्ती होत नाही. पण लोक विषय सुखाच्या मागे लागलेले असल्यामुळे जी फलप्राप्ती हवी असेल त्यामुळे तो आपल्या देवतेची निवड करतो आणि त्या देवतेच्या भक्तीला खरी भक्ती असं मानतो. मग ज्ञानदेव वर्णन करतायत की चतुर्थीला गणपतीला भजतो तर चतुर्दशीला देवीला भजतो, सोमवाराला की शंकराला अभिषेक करतो तर पंचमीला नागाला दूध पाजतो.
चौथ मोटकी पाहे आणि गणेशाचाची होये, चौदासी म्हणे माये तुझाची वो दुर्गे. ऐसा अखंड भजन करी उगा नोहे क्षणभरी, अवघे न गावद्वारी आहे वजैसी. ऐसे निजो भक्तू देखसी सैरा धावतू, जाण ज्ञानाचा मूर्तू अवतार तो.
असा भक्त म्हणजे वेश्या. जशी गावातील सर्व पुरुषांमध्ये सौभाग्यवती असावी त्याप्रमाणे असा भक्त कायम भक्त हे बिरुद मिरवतो आणि तो अज्ञानाचा पुतळाच आहे. कबीरही अशा भक्ताला वेश्येचीच उपमा देतात. असा अनेकविध देवांची उपासना करणारा भक्त आपला खरा देव कोण म्हणून सांगू शकेल? वेश्येचा मुलगा जसा आपल्या पिताबाबत अनभिज्ञ असतो त्याचप्रमाणे बहुदेवोपासनेमध्ये अनुरक्त मनुष्य खऱ्या देवाबाबत अनभिज्ञच असतो. तेव्हा पतिव्रता जशी आपल्या पतीशी एकनिष्ठ असते त्याचप्रमाणे एका रामाशीच भक्ताने अनन्य व्हावं, त्याचीच भक्ती करावी आणि त्यालाच शरण जावं. मराठी साखी ऐकूयात.
राम जवळी तू सोडून त्यासी भजसी तू इतराना, गणिका पुत्रा परी वागणे बाप दाखवी कवणा. राम जवळी तू सोडून त्यासी भजसी तू इतराना, गणिका पुत्रा परी वागणे बाप दाखवी कवणा.
कबीरांनी रामाचं स्मरण ही श्रेष्ठ साधना मानली आहे. भक्तांनी त्या एका रामाचीच उपासना करावी, इतरांनाही प्रेरित करावं असं त्यांना वाटतं. आणि म्हणूनच ते तेविसाव्या दोह्यात म्हणतायत की
कबीरा आपण राम कही औरा राम कहाय, जिहि मुख राम न उचरे तिहि मुख फेरी कहाई. कबीरा आपण राम कही औरा राम कहाय, जिहि मुख राम न उचरे तिहि मुख फेरी कहाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. आपण म्हणजे स्वतः, उचैरई उच्चार करावा, फेरी फेरा किंवा परत. दोह्याचा अर्थ बघूयात. कबीर म्हणतात की स्वतः रामनामाचं स्मरण करा, दुसऱ्यांनाही रामनाम घ्यायला प्रेरित करा. ज्याच्या मुखातून रामनामाचा उच्चार होत नाही त्याच्या मुखातून पुन्हा पुन्हा रामनाम येईल असंच करा. श्री समर्थ रामदासांच्या भाषेत म्हणायचं झालं तर रामनाम ब्रह्मांड भेदून पैल्याड न्यावं असं म्हणता येईल. कोणतीही चांगली गोष्ट आपण स्वतः आचरणात आणावी आणि इतरांनाही तसंच आचरण करण्याची प्रेरणा द्यावी. ज्ञानदेव सांगतात त्याप्रमाणे मार्गाधारे वर्तावे, विश्व हे मोहरे लावावे. त्यामुळे समाजही सुधारण्यास मदतच होते. मराठी साखी ऐकूयात.
राम नाम तू घे मानवा इतर मुखे ही वदवी. साधन नाही नामा विणरे सतत नाम उच्चारी. राम नाम तू घे मानवा इतर मुखे ही वदवी. साधन नाही नामा विणरे सतत नाम उच्चारी.
रामनामाचं मोक्ष देण्याचं सामर्थ्य ते आणखीन एका दोह्यात वर्णन करतायत. दोहा आपण चोवीसावा ऐकूयात.
जैसे माया मन रमई यूं जे राम रमाई. तारा मंडल छांड करी जहां के सो तहां जाई. जैसे माया मन रमई यूं जे राम रमाई. तारा मंडल छांड करी जहां के सो तहां जाई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. मन जसं मायेमध्ये रमतं त्याचप्रमाणे जर ते रामामध्ये रमलं तर हा जीव हे तारा मंडळ सोडून म्हणजे लौकिक सीमा सोडून जिथून आला होता तिथेच जाईल, अर्थातच तो मुक्त होईल. मनाची विषयाभिमुख प्रवृत्ती असते. मन मायेत रमतं म्हणजे मायेने निर्माण केलेल्या विषयात ते रमतं, कारण ते विषय त्याला प्रिय असतात ना. विषय मनुष्याला आपल्याकडे खेचतच असतात. विषयांचा फंदा दूर करणं ही फार मोठी गोष्ट कठीणच आहे. मनाला विषयांमधून दूर करून नामस्मरणाला प्रथम हट्टाने बसवलं पाहिजे आणि हळूहळू त्याला गोडी लागली की ते तिथे स्थिर होण्यास मदत होईल. विषयांनी इतकाच प्रेम जेव्हा रामाबद्दल वाटायला लागेल ना तेव्हाच त्याला मुक्ती प्राप्त होईल. कबीर तारा मंडले छांडी के असं म्हणतात. हे तात्पर्य याचा असं आहे की सर्व लौकिक सीमा पार करून ज्या परमात्म्यापासून जीवाला अस्तित्वाची प्राप्ती झालेली होती त्या केशवाप्रत म्हणजेच परमात्म्याप्रत जाता येईल. मराठी साखी आपण ऐकूयात आणि इथेच आपला आजचा भाग संपवूयात.
माये मध्ये रमते जे मन ते रतले जर रामी. लौकिक सीमा सांडून जाईल नक्कीच तो निजधामी. माये मध्ये रमते जे मन ते रतले जर रामी. लौकिक सीमा सांडून जाईल नक्कीच तो निजधामी.